डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक शिवम रामेश्वर सुरडकर याची प्रजासत्ताक दिन सोहळ्यासाठी अतिथी म्हणून निवड झाली आहे, अशी माहिती राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर सोमीनाथ खाडे यांनी दिली आहे.
या संदर्भात मोरेश्वर महाविद्यालय भोकरदन येथील राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक विद्यार्थी शिवम रामेश्वर सुरडकर यांना एन एस एस अंतर्गत केलेल्या उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यात आली. याबाबत भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयामार्फत सव्वीस जानेवारी रोजी दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य सोहळ्यास विशेष पाहुणे म्हणून उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण प्राप्त झालंय. या गौरवशाली निवडीमुळे शिवम सुरडकरचा कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी शिवम यांच्यासह आई दुर्गाबाई आणि वडील रामेश्वर सुरडकर यांचाही कुलगुरूंनी सन्मान केला. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवम सुरडकर हा तेवीस जानेवारी रोजी दिल्लीकडे रवाना होणार असून प्रजासत्ताक दिनाच्या राष्ट्रीय सोहळ्यात सहभागी होणाऱ्या महाराष्ट्रातील केवळ चार विद्यार्थ्यांमध्ये शिवम यांची निवड झाली आहे. यावेळी प्र कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, संचालक डॉक्टर सोमीनाथ खाडे, प्राचार्य डॉक्टर भगवान डोंगरे, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर भगवान सोनवणे, डॉक्टर नारायण लवाळे, डॉक्टर कविता वळवी तसेच शिवम यांचे आई वडील उपस्थित होते.